नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपल्याला मराठी विषय वर्ग एक ते चौथी पर्यंतचा महत्वाचा असा टॉपिक आपल्याला शिकायचा आहे आणि तो म्हणजे मराठीचा आपण त्याला जो म्हणतो ना आत्मा, तो आपण शिकणार आहे आज. काय तर बघा, वर्ण शिकायचा आपल्याला. वर्ण वर्ण म्हणजे काय? तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात. म्हणजे तोंडावाटे आपल्या आपण जे काही बोलतो, जे काही आपल्या शब्द निघतात, ते मूळ जे ध्वनी असतात त्याला काय म्हणतात? वर्ण म्हणतात. मग आता एकूण वर्ण किती आहे मराठी भाषेमध्ये? तर एकूण वर्ण आहेत बावन्न. त्याच्यामध्ये त्यापैकी चौदा स्वर आहेत, दोन स्वरादी आणि चौतीस व्यंजने आहेत, दोन संयुक्त विशेष व्यंजने आहेत. त्यापैकी आपल्याला बघायचंय स्वर कुठले आहेत. तर स्वर बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, ॲ, अ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा असे चौदा काय आहेत? स्वर आहेत. आणि त्या दोन काय आहेत? स्वरादी. अम, आहा. आम आणि आहा या दोन आहेत स्वरादी. त्याच्या खाली व्यंजन आहे. व्यंजन कुठले आहे? क, ख, ग, घ, न, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, र. असे एकूण किती आहे टोटल? चौतीस. चौतीस काय आहे? व्यंजने. इथं लिहिलं ना आपण वरती, हे चौतीस व्यंजने आहेत. किती आहे व्यंजने? चौतीस. आता याच्यामध्ये आपण डिवायडेशन जर केलं तर सर्वांचं वेगवेगळं, मग उष्मे कोणते आहे, संयुक्त कुठले आहे, त्याच्यानंतर मग ते आपण पुढच्या क्लासमध्ये घेऊया, त्याचं डिवायडेशन करून सगळ्याचं चार्ट मध्ये. आता फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे काय की एकूण वर्ण किती आहेत? बावन्न. त्याच्यापैकी संयुक्त व्यंजन कुठले आहे? दोन आहे संयुक्त, क्ष आणि ज्ञ. त्यापैकी चौदा स्वर आहेत, बावन्न वर्णापैकी चौदा स्वर आहेत, दोन स्वरादी आहेत, चौतीस व्यंजन आहेत आणि दोन जे आहे संयुक्त व्यंजने हे दोन आहेत. असे हा जो आपण घेतलाय चार्ट, हा तुम्ही बिलकुल वहीवरती लिहून घ्यायचा. तो हा तोंड तोंड पाठ तुमचा असला पाहिजे आणि सर्वांनी पाठांतर करून यायचं. चौतीस व्यंजने विचारले तर पटकन तुम्हाला हे चौतीस सांगता आले पाहिजे. संयुक्त व्यंजने विचारले तर दोन, एक, श आणि ज्ञ सांगता आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला चौदा स्वर सांगता आले पाहिजे. अ, I, त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं ॲ आणि अ हे दोन महत्वाचे आहे, हे लक्षात ठेवायचे. स्वरादी कुठले आहे? अम, आहा. पुढच्या जो क्लास आहे त्या क्लासला आपण त्याचं डिवायडेशन सगळ्या याचं संयुक्त एकदम चांगल्या पद्धतीने आपण चार्ट बनवून त्याचं डिवायडेशन घेऊ. आजच्या क्लासमध्ये एवढं तुम्ही फक्त लिहून घ्यायचं आहे, समजलं? आणि तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.